हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गोल गोल गळ्याला डिझाईन लावणार आहे. त्यासाठी असे आपल्याला पॅच तयार करून घ्यायचे आहे, असे छोटे छोटे. तर ते पॅच कसे तयार करायचे हे बघा, असे हे तुकडे करायचे, एकदम सोपी आहे. हे अशी डिझाईन अगोदर तयार करून घ्यायची गोल गळ्याची. असे तुमच्या म्हणजे गळ्याच्या आकाराप्रमाणे किती लागते ते मोजून असे पॅच तयार करायचे. आणि हे तयार झाल्यानंतर आपल्याला हे असं साईडचं कपडा असा कट करून घ्यायचा. एक्स्ट्रा जो कपडा आहे ना तो कट करून घ्यायचा. हे बघा व्यवस्थित असं. हा जो गोल गळा आहे ना हे बघा, हे असं धरून एकसारखं आपल्याला इथं दोन्ही साईडनी सेंटरला दोन्ही सेंटरला आला पाहिजे, मार्किंग करून घ्यायची आणि आपल्याला ही डिझाईन आता जोडायची. तर ही बघा जी डबल बाजू आहे ना ती अशी ठेवायची, एकदम व्यवस्थित अशी डिझाईन जोडून घ्यायची. कमी जास्त तुम्ही ते पॅच बनवू शकता. गळा जसा म्हणजे कोणाचा गळा मोठा असतो कोणाचा छोटा असतो त्याप्रमाणे तुम्ही ते बनवू शकता. हे बघा असं इतकं अंतर ठेवून त्याला असं जोडून घ्यायचं. त्याच्यानंतर दुसरा पॅच ठेवायचा. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित असं जोडून घ्यायचं. हे बघा असं पूर्ण गळ्याला जोडून घ्यायचं. पूर्ण म्हणजे जिथपर्यंत आपण मार्किंग केली ना तिथपर्यंत हे बघा असं जोडून घ्यायचं. हे बघा असं हा व्यवस्थित जोडून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला हे जे एक्स्ट्रा कपडा आहे ना हा हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे गळ्याचा कपडा कट झाला नाही पाहिजे. एकदम व्यवस्थित याला असं कट करून घ्यायचं एकदम हळूच.
तर हे बघा, मी व्यवस्थित कपडा कट केलेला आहे. आता आपल्याला त्याच्यावर लेस लावायची आहे एकदम अशी. हे बघा, ही लेस आपल्याला इथून अशी लावायची आहे. हे बघा, ही लेस अशी जोडून घ्यायची. ही लावल्यानंतर आपल्याला दुसरी लेस लावायची आहे. हे बघा, हे बघा, ही लेस आहे ना, ही इथून लावायची आपल्याला. अशी इथून लावायला सुरुवात करायची वरच्या बाजूने. आणि इथून आपल्याला असा राऊंड घ्यायचा आहे. हे बघा, आपल्याला इकडच्या साईडने सुद्धा तसंच करायचं आहे. अशी लेस मी ह्या बाजूने लावलेली आहे ना, तशीच आपल्याला इकडच्या बाजूने सुद्धा ही लेस लावून घ्यायची आहे. ह्या साईडने सुद्धा असा राऊंड आपल्याला मारून घ्यायचा आहे लेसचा. म्हणजे बघा, दोन्ही साईडने मी बरोबर लेस लावून घेतलेली आहे. तर आपल्याला हे छोटे छोटे पॅच बनवले ना आपण, याला आता मणी लावायचे आहे.
हे बघा, असे हे बघा असे मणी लावायचे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या पॅचला मणी लावायचे आणि मणी लावल्यानंतर इथं आपल्याला पॅक करून घ्यायचं, म्हणजे मणी असा ढिल्ला बसत नाही, व्यवस्थित बसतो. हे बघा, पुन्हा दुसऱ्या याला लावायचं. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब लाईक करा, कमेंट करा. आणि जर तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर अशी डिझाईन नक्कीच करून बघा, खूप छान दिसते. कुठल्याही गळ्याला डिझाईन म्हणजे होऊ शकते, जर आपण डिझाईन केली ना जशा पद्धतीने तशी डिझाईन बनू शकते. चौकोनी गळ्यात पण तुम्ही डिझाईन बनवू शकता किंवा अजून कुठल्या डिझाईनमध्ये गळा काढूनसुद्धा याशी डिझाईन तुम्ही बनवू शकता. हे बघा, सुंदर अशी डिझाईन झालेली तयार. तुम्ही पण अशी डिझाईन बनवू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब लाईक करा, कमेंट करा. बाय.